नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. K K coin collector या आपल्या आवडत्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपल्याकडे <clears throat> आपले सबस्क्राईबर बांधव आहेत राजेंद्र भाऊराव सौदागर, त्याचबरोबर दादा दिगंबर दुधाडे, हे आपले राहुरीचे सबस्क्रायबर आहेत आणि अक्षरशः राहुरीपासून ते आपल्या के के कॉईन कलेक्टर हे चॅनल आपण कुठून अ, त्याचं शूट करतो हे पाहण्यासाठी आणि त्यांच्याकडचे काही कॉईन्स दाखवण्यासाठी आपल्या त्यांनी घरी भेट दिलेली आहे. तर अ, त्या दोघांचे आपल्या के के कॉईन कलेक्टर या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो आणि आपण त्यांनी जे नाणे आणलेले आहेत ते नाणे आपण चेक करूया आणि त्याच्या ओरिजिनल काय किमती आहेत ते त्यांना आपण समजावून सांगूया. तर तुमचं दोघांचंही मनापासून आमचं स्वागत करतो. अ, तर या ठिकाणी आपण पाहू शकतो, आपण एक व्हिडिओ बनवला होता फेराटिक स्टेनलेस स्टील, म्हणजे ज्याला स्टीलचे नाणे म्हणतो आपण, गेंडा छाप, आणि त्याचबरोबर कॉपर निकेलचे पंचवीस पैशाचे हे नाणे आहेत. आणि ह्या नाण्यांचे आपण दोन्ही प्रकारचे व्हिडिओ बनवलेले आहेत पूर्वीच्या व्हिडिओमध्ये. तर या नाण्यामध्ये त्यांनी आपल्याला दाखवायला जे नाणे आणले आहेत तर त्या नाण्यामध्ये आपण व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की एकोणीसशे ऐंशी सालचं जर मुंबई मिंटचं नाणं असेल तर ते आज अक्षरशः पन्नास हजार ते लाख रुपयापर्यंतच्या किमतीचं आहे. ते नाणे आपण सध्या चेक करतोय, आपण पाहू शकता कॉपर निकेलचं हेच नाणं जर एकोणीसशे ऐंशी सालचं मुंबई मिंटचं असेल तर ते खूप महाग आहे. या नाण्याची किंमत मिंट आणि सालानुसार ठरत असते. हे जे आहे ते एकोणीसशे शहात्तर सालचं मुंबई मिंटचं नाणं आहे. हे नाणी विकत नाहीत असं नाहीत, परंतु ह्याचं व्हॅल्युएशन कमी राहतं. हे एकोणीसशे सत्याऐंशी सालचं मुंबई मिंटचंच नाणं आहे. या ठिकाणी आपण बारकाईने पाहिलं तर हे एकोणीसशे चौऱ्याऐंशी सालचं आहे. एशियाई नवम गेम, हे पहा, हे जे नाणं आहे याचा व्हिडिओ मी अजून बनवलेला नाही. हे नाणं माझ्याही कलेक्शनमध्ये नाही, तुम्ही पाहून घ्या. हे जे नाणं आहे हे सेम नाणं, याच्यामध्ये फक्त खाली स्टार पाहिजे. इथं या ठिकाणी जर तुम्ही बारकाईने पाहिलं तर ते मुंबई मिंटचं नाणं आहे. त्याऐवजी जर हे हैदराबाद मिंटचं नाणं असेल तर याचीही किंमत हजारो रुपयामध्ये आहे. फक्त याचं मिंट बदललंय, बाकी नाणं सेम आहे. तर कॉईन कलेक्शनमध्ये दुर्मिळ नाण्याला जास्त किंमत असते. आपण साल आणि मिंट मार्क बऱ्याचदाही करतो. बऱ्याचदा लोक थंबनेलवरती पाहतात आणि थंबनेलवरून ठरवतात हे नाणं माझ्याकडे आहे, परंतु नाण्यांचं मिंट कोणतं आहे, त्याचं साल कोणतं आहे, त्यानुसार त्याच्या किमती ठरत असतात. हेही एकोणीसशे सत्याऐंशीचेच आहे. आता हे जे नाणं आहे हे स्मारक शिक्क्यामध्ये नाणं मोडतं. याचे व्हॅल्युएशन आपण पुस्तकामध्ये पाहून सांगूया. मी जर अंदाजे पन्नास शंभर रुपये सांगितले तर ते योग्य ठरणार नाही. आपण पुस्तकामध्ये दोन मिनिटात त्याची किंमत पाहूया. हे जे नाणं आहे मला एक कमेंट्स आली होती मध्ये की सर तुम्ही पुस्तकामध्ये पाहून किमती का सांगता? आता बऱ्याचदा होतं असं की पुस्तकामध्ये पाहून किमती सांगण्याचं खरं कारण एक आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता हे जे नाणं आहे हे नाणं सेम या पुस्तकामध्ये आपण पाहू शकता. Rural women's advance nineteen eighty एकोणीसशे ऐंशी सालमध्ये बनलेलं कॉपर निकेलचं हे दोन पॉईंट पन्नास ग्रॅमचं नाणं, साईज आहे एकोणीस एम एम, गोलाकार आकाराचं हे नाणंची किंमत जर आपण पाहिली बॉम्बे मिंटचं नाणं फाईन कंडिशनला दहा, व्हेरी फाईनला पंधरा आणि एक्स्ट्रा फाईनला पंचवीस आहे. तर याची किम कंडिशन सध्याची जर पाहिली तर ही व्हेरी फाईनमध्ये मोडते, म्हणजे साधारण हे पंचवीस पैशाचं चलनातून बाद झालेलं नाणं पंधरा रुपयाला आजच्या किमतीला ते विकल्या जाते. हेच नाणं जर U N C असेल, बॉम्बे मिंटचं दीडशेला आहे, कलकत्ता मिंटचं दोनशेला आहे आणि हैदराबाद मिंटचं तीनशे रुपयाला हे नाणं विकलं जातं. परंतु चलनातली नाणी असल्या कारणानं, वापरलेली असल्या कारणानं ही नाणी आपल्याकडे U N सीमध्ये मिळत नाही. तर असो, ह्या सर्व नाण्यांपैकी हे नाणं एक पंधरा ते वीस पंचवीस रुपयापर्यंत जाऊ शकतं. हे बाकीचे जे नाणे आहेत हे सर्व नाणे सुद्धा तीन चार पाच रुपयापर्यंत विकली जातात, ही वायाला जात नाहीत. एक्झिबिशनमध्ये हे एकोणीसशे पंच्याऐंशी कॉईन कलेक्टरच्या दृष्टिकोनामध्ये प्रत्येक नाणं हे दुर्मिळच असतं, परंतु किंमत जर पाहिली आपण बारकाईनं तर ही दुर्मिळ नाण्यांना असते. यापैकी फक्त एकच नाणं आपल्याला त्या ठिकाणी ते भेटलेलं आहे की जे पंधरा ते वीस रुपयाला आहे आणि याच्यामध्ये नवम एस I हे जे चिन्ह आहे ए सी I खेलचं, हे जर नाणं हैदराबाद मिंटचं असेल तर याचे सुद्धा हजार रुपये मिळतात. हे आपल्या सबस्क्राईबर बांधवांनी लक्षात ठेवा. हे सुद्धा दहा पंधरा रुपयापर्यंत नाणं विकलं जातं. तर आपण हे जे पाहिले हे सगळे कॉपर निकेलची नाणी होती. यानंतरची ही जी नाणी आहेत या नाण्यामध्ये गेंडा छाप फेरेटिक स्टेनलेस स्टीलच्या नाण्यामध्ये फक्त आणि फक्त एकोणीसशे त्र्याण्णव सालचं हैदराबाद मिंटचं जे नाणं आहे ते वीस ते पंचवीस हजार रुपयापर्यंत विकलं जातं. बघा, एक चलनात बाद झालेली नाणी जर वीस पंचवीस हजारापर्यंत मिळत असतील तर आपल्याला फक्त त्याचं मिंट शोधणं गरजेचं आहे. मी या ठिकाणी पाहतो एकोणीसशे पंच्याण्णव चौऱ्याण्णव आहे, एकोणीसशे त्र्याण्णवचं जर आपल्याला नाणं भेटलं आणि जर मिंट हैदराबाद असेल तर ते निश्चित दुर्मिळ कॅटेगरीमध्ये मोडते. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव सालचं आहे, मिंट हैदराबाद आहे, परंतु त्याचं व्हॅल्युएशन तेवढं नाही आहे, दोन हजार एक आहे. बरेच आपले सबस्क्राईबर बांधव म्हणत असतात की माझ्याकडे भरपूर नाणे आहेत, पण त्या भरपूर नाण्यांमधून आपल्याला ती शोधावी लागतात. त्याचं मूल्य त्यावेळेस आपल्याला मिळतं ज्याचं मिंट आणि इयर आपण व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे जर सेम असेल तर निश्चित तेवढे पैसे देखील मिळतात. इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टीने अतिशय चांगलं क्षेत्र आहे. एकोणीसशे चौऱ्याण्णव दोन हजार. तर यामध्ये फेरेटिक स्टेनलेस स्टीलमध्ये एकोणीसशे त्र्याण्णव सालचं एकही नाणं नाही आणि याच्यामध्ये देखील एकोणीसशे ऐंशीचं नाही, परंतु एक कममरेटिव्ह कॉईन ज्याला आपण स्मारक शिक्के म्हणतो असे दोन आहेत. तर या नाणे आपण चेक केले, याच्यामध्ये कुठलीही नाणी मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितले त्याप्रमाणे यामध्ये तर आढळलेली नाही. तर यानंतर आपण त्यांनी दुसरी काही नाणे आणलेले तेही आपण पाहूया.
खरं तर मला त्यांचं कौतुक ह्या व्हिडिओमध्ये याच्यासाठी करावं वाटेल की छंदाला मोल नसतं. आयुष्यामध्ये छंद हा आपल्याला आनंद देत असतो आणि हा आनंद वेगळा असतो. पैसा तर प्रत्येकजण कमवतो, परंतु छंदामधून पैसा कमवणं, इन्व्हेस्टमेंट करणं ही एक गोष्ट वेगळी असते. तर आपल्या सबस्क्राईबर बांधवांना मी एक सांगू इच्छितो, या नाण्यामध्ये तीन प्रकारची नाणी फार महत्त्वाची असतात. एकोणीसशे ब्याऐंशीचं मुंबई मिंटचं नाणं, एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये हैदराबाद मिंटचं नाणं आणि एकोणीसशे एक्क्याण्णवचं नोएडा मिंटचं हेच डिझाईन असलेलं हे एक रुपयाचं नाणं गव्हाच्या उंबीचा. तर ही तीन नाणी फार याच्यामध्ये दुर्मिळ असतात. आणि एकोणीसशे चौऱ्याऐंशी सालचे हैदराबाद मिंटच्या हा एक रुपया पाचशे ते सहाशे रुपयांना विकला जातो. तर ही तीन ते चार नाणी आपण अवश्य जर आपल्याकडे असतील तर ती सांभाळून चांगल्या फोल्डरमध्ये ठेवावी. मी हे चेक करतो ही नाणी. हे जे नाणं आहे हे एकोणीसशे एक्क्याण्णवचं आहे. पहिलंच नाणं हातात घेतलं मी एकोणीसशे एक्क्याण्णव सालचं. हे एकोणीसशे एक्क्याण्णव सालचं नाणं जे आहे ते मुंबई मिंटचं आहे. तुम्ही बघू शकता, साल एकदम सेम आहे बघा, मुंबई मिंट आहे. आणि हे जर गोल टिपका नोएडाचा असता तर आज हे नाणं वीस ते पंचवीस हजार रुपयाचं असतं. याच्यासाठी आपल्याला ह्या गोष्टी बारकाईनं सांभाळावं लागतात. नाही, हे मुंबई मिंटचं गोल्ड हे बर्फीच्या आकाराचं आहे. हे मुंबई मिंट. हे जर आज नोएडा मिंट असतं, गोल टिपका असता, तर हे हजारो रुपयाची किंमत झाली असती. यानंतर हा जो कॉईन आहे याला आपण म्हणतो एक रुपया. याला डब्बू रुपया सुद्धा जुन्या काळात म्हटलं जायचं, मोठा रुपया हा. तर हा एक रुपयामध्ये मी अगोदर सांगतो, एकोणीसशे बासष्ट सालचा जो एक रुपया हा तो दीड हजारापर्यंत जातो. आणि हाच एक रुपया एकोणीसशे सत्तर सालचा जर असेल तर निश्चित त्याचं व्हॅल्युएशन हजारो रुपयामध्ये वीस पंचवीस तीस तीस हजारापर्यंत, त्याहीपेक्षा जास्त एक्झिबिशनमध्ये हे नाणं युएनसी कंडिशनमध्ये मी विकताना पाहिले. तर या नाण्यामध्ये दोनच नाणी महत्त्वाची आहेत, एकोणीसशे बासष्ट सालचं आणि एकोणीसशे सत्तर सालचं आपण चेक करूया. तर हे जे नाणं माझ्या हातामध्ये आहे हे आहे एकोणीसशे ब्याऐंशी मुंबई मिंट. हाच डब्बू रुपयाचा माझा माझ्याकडे दुसरं नाणं आहे एकोणीसशे ब्याऐंशीचं, हेही मुंबई मिंटचंच आहे. हे दुसरं नाणं मी पाहतोय हे जे आहे एकोणीसशे शहात्तर सालचं आहे आणि याचं मिंट आहे नोएडा. नोएडा मिंटचं हे नाणं आहे. गोल टिपका असेल तर नोएडा मिंट असतं. त्यानंतर या नाणे हे नाणे चेक करूया आपण. एकोणीसशे एक्क्याण्णव सालचा हा दुसरा एक रुपया सापडलाय, परंतु हेही नाणं मुंबईच मिंटचं आहे. आज दोन नाण्यामध्ये एक जरी नाणं नोएडा मिंटचं जर असतं तर हजारो रुपयांची ही नाणी झाली असती. हे बारकाईनं पहा, हे तिसरं हातात आलेलं नाणं सुद्धा एकोणीसशे एक्क्याण्णव सालचं आहे, परंतु मिंट मात्र मुंबई आहे. एक जरी नाणं एकोणीसशे एक्क्याण्णव सालचं नोएडा मिंटचं सापडलं तर निश्चित पैसे मिळवून देणारं ठरेल. आश्चर्य म्हणावं लागेल, हे चौथं नाणं देखील एकोणीसशे एक्क्याण्णव साल आहे, परंतु मिंट मात्र मुंबई आहे. चार नाणी जे आहेत एकाच म्हणजे किमती मिंटचे आहेत, फक्त त्याच्या खालचं जे चिन्ह असतं जे आपण वारंवार सांगत असतो. हे पाचवं जे नाणं आहे हे सुद्धा एकोणीसशे एक्क्याण्णव सालचं आहे, परंतु मिंट मार्क आपल्याला धोका देतोय. तर म्हणजे एकोणीसशे एक्क्याण्णवला नोएडा मिंट जर असेल तर हे नाणं फार फार महाग आहे. हे सहावं नाणं आहे, हे पण एकोणीसशे एक्क्याण्णव आहे, Mumbai mint. Doctor B R Ambedkar sorry Rajiv Gandhi यांचं हे जे नाणं आहे हे नाण्याचं आजच्या कंडिशनचं व्हॅल्यू आहे पंचवीस ते तीस रुपये. ही जी सर्व नाणी आहेत ही दहा ते पंधरा रुपये आणि ही सुद्धा नाणी दहा ते पंधरा ते वीस रुपये कंडिशननुसार विकल्या जातात. दोन हजार नऊचं कॉमन नाणं आहे, याच्यामध्ये काही विशेष नाही आहे. हे राजीव गांधीचं नाणं आहे, सेम आहे, तीच कंडिशन आहे, परंतु नाणी जपून ठेवली पाहिजे. त्या ठिकाणी आपण पाहू शकतो अशा प्रकारचे डाग जर असेल तर एक्झिबिशनमध्ये अशी नाणी ते घेत नाहीत. नाण्यांना जपणं गरजेचं असतं. राजीव गांधी पंचवीस ते तीस रुपये तिचा आहे. तर याच्यामध्ये आपण पाहू शकता डब्बू एक रुपया लक्षात ठेवा, एकोणीसशे बासष्ट साल आणि एकोणीसशे सत्तर साल, याच्यामध्ये एकोणीसशे ब्याऐंशी मुंबई मिंट, एकोणीसशे त्र्याऐंशी हैदराबाद मिंट आणि एकोणीसशे एक्क्याण्णव नोएडा मिंट ही ही तीनच महत्त्वाचे असतात आणि याच्यामध्ये दोन महत्त्वाचे असतात. तर हे आपण एक रुपयाची नाणी चेक केली, त्याच्यामध्ये किमती नाणं एकोणीसशे एक्क्याण्णवचं साल बरोबर होतं, परंतु दुर्दैव मिंट आपल्याला वेगळं आलेलं आहे.
तीन आहे ती तुम्हाला.
त्यांनी आणली ही ते त्र्याऐंशी.
आपण एक व्हिडिओ बनवला होता आपल्या चॅनलवरती, एकोणीसशे त्र्याऐंशी सालच्या नाण्याची किंमत मी चार लाख रुपये सांगितलेली थंबनेलला, आणि ते नाणं पाहून मला अनेकांचे फोन आले माझ्याकडे आहे, परंतु पूर्ण व्हिडिओ काही जणांनी पाहिला नव्हता. ते एकोणीसशे त्र्याऐंशी सालचं जे नाणं आहे ते हैदराबाद मिंटचं जर असेल, हैदराबाद मिंटचं एकोणीसशे त्र्याऐंशी सालचं, तर त्याची किंमत लाखो रुपयामध्ये आहे. आता हे नाणं आपण पाहू शकता, साल एकदम बरोबर आहे, झूम करून आपण दिसेल आपल्याला याच्यामध्ये साल बरोबर आहे, परंतु हे कलकत्ता मिंटचं नाणं आहे आणि हे जर हैदराबाद मिंटचं नाणं असतं तर हे आज लाखो रुपये किमतीचं झालं असतं. की त्यांनी जे आणलेले नाणे आहेत ह्याची कंडिशन अतिशय सुंदर आहे बघा. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो U N C नाणे, U N C नाणे, तर U N C कशाला म्हणायचं, याचे एजेस बघा, पाठीमागची बाजू बघा, या सगळ्या सगळ्या गोष्टीची नाणे त्यांनी अतिशय जपलेले आहेत. फक्त त्यांना एक माझा सल्ला आहे की ज्यावेळेस दुर्मिळ नाणे असतील ती नाणी वेगळी सेपरेट अशा फोल्डरमध्ये ठेवत चला, कारण त्या नाण्याचं घासून किंमत कमी होते, तर एवढी काळजी घ्यायची. तर ही जी नाणी आहेत U N C कंडिशनमध्ये आहेत, चांगली क्वालिटीची आहेत. या सगळ्या नाण्यांमध्ये मला एक गोष्ट आवर्जून सांगावं वाटते, हे जे नाणं आहे बघा, माता वैष्णोदेवीचं जे नाणं आहे, हे नाणं पाच रुपये दहा रुपयामध्ये बनलेलं जे नाणं आहे याचे यूट्यूबला संपूर्ण व्हिडिओ फेक आहेत. लाखो रुपये किंमत या देवीच्या नावाने सांगितली जाते आणि आपला भारत देश हा भावनिक आहे, आपल्याला प्रत्येक देवदेवतांची पूजा करायला आवडते, त्या नावाखाली हे नाण्यांची किंमत लाखो रुपये सांगितली जाते. पण मी आज ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो, माता वैष्णो देवीचे कॉईन पाच रुपयाचे असो दहा रुपयाचे असो, ते कुठल्याही प्रकारचे महाग नाहीत. फक्त कलेक्शन म्हणून त्याच्या सगळ्या मिनिटचे ठेवणं इथपर्यंत ठीक आहे, परंतु ते नाणे सगळे कॉमन आहेत, त्याचे सगळे व्हिडिओ यूट्यूबला चुकीचे आहेत. ट्रॅक्टरची नोट, माता वैष्णवी देवीची नोट ह्या गोष्टी विकत नाहीत, फक्त कलेक्शनसाठी त्या सगळ्या गोष्टी असायला पाहिजेत. तर हे नाणे बाजूला ठेवतो. त्याच्यानंतर रेनड्रॉपचे आपण व्हिडिओ पाहिले बनवलेले आहेत, तर त्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी पूर्वी बनवलेले आहेत आणि त्याच्या किमती देखील सांगितलेल्या आहेत, त्याच्यामुळे याच्यामध्ये जास्त वेळ घालणं योग्य वाटत नाही. या ठिकाणी आपण पाहू शकता व्हेरी फाईन कंडिशनमधलं हे जर नाणं आपण बारकाईने पाहिलं होमी भाभा यांचं, हे नाणं स्मारक शिक्का म्हणजे कमोडिटी कॉईन्समध्ये मोडतं. हे नाणं आपल्याला वीस तीस रुपये ते पन्नास रुपये देखील मिळून देऊ शकतं U N C असेल तर. तर अशी नाणी फोल्डर्समध्ये ठेवली पाहिजे. ज्या ना दहा रुपयाच्या नाण्याचे आपल्याला तीस रुपये मिळतात, तिथं तीन चार रुपयाचा फोल्डर आपण निश्चित खर्च केला पाहिजे. या ठिकाणी आपण पाहू शकतात या संपूर्ण कनेक्शनमध्ये, या सगळ्या कलेक्शनमध्ये हे नाणं छान भेटलेलं आहे मला. त्यांना मी आवर्जून सल्ला देईन की अशा नाण्यांसाठी एक्झिबिशनमधून फोल्डर्स घ्या. आपण या ठिकाणी हे नाणं पाहू शकतात, एट वर्ल्ड तमिळ कॉन्फरन्स सन तिरुवल्लर आणि यांचं तिरुवल्लुवार, आणि किमती पण इथं दिलेल्या आहेत. बॉम्बे मिंटचं फाईन कंडिशनमध्ये पन्नास पन्नास रुपये, व्हेरी फाईनमध्ये शंभर, एक्स्ट्रा फाईनमध्ये तीनशे आणि U N सीला एक हजार. हेच जर नोएडा मिंटचं असेल तर फाईनला शंभर, व्हेरी फाईनला दोनशे, एक्स्ट्रा फाईनला सातशे रुपये आणि U N C कंडिशनमध्ये हेच नाणं अडीच हजार रुपयाला विकतं. मी व्हेरी फाईनपेक्षाही याची कंडिशन चांगली आहे. निश्चित ह्या नाण्याचे शंभर रुपये जर आपल्याला मिळत असतील तर या नाण्यासाठी आपण पाच ते दहा रुपयाचं फोल्डर किंवा एक कॅप्सूल निश्चित ठेवलीच पाहिजे. तर अशा पद्धतीने आपण सर्व कलेक्शन केले, पाहिलं असेल. या ठिकाणी आझादी का अमृत महोत्सवची नाणी अतिशय चांगल्या कंडिशनमधली त्यांनी सांभाळून ठेवलीत बघा. तर त्यांना मी सल्लाही दिलेला आहे, याला फोल्डर करा, एक अल्बम घ्या, फोल्डरमध्ये ठेवा आणि प्रत्येक वर्षाचं मिंट वाईज याचं कलेक्शन सेपरेट करा, त्याची व्हॅल्यू निश्चित वाढत जाणारी आहे. अशा पद्धतीनं हे जे कलेक्शन आहे, कमोमरेटिव्ह कॉईन्स आहेत हे या ठिकाणी आपण हे पाहू शकतात. हे सुद्धा नाणं आज दहा रुपयाचं नाणं आपल्याला तीस रुपये मिळवून देऊ शकतो. हे नाणं दहा रुपयाचं नाणं, याची सुद्धा किंमत आपल्याला आज स्मारक शिक्क्यामध्ये वीस ते तीस रुपये आहे. हे सुद्धा योगा डेचं नाणं आपण या ठिकाणी पाहू शकता. तर अशी जी स्मारक नाणी आहेत, लाला लजपतराय यांचं हे नाणं, तर ही नाणी स्मारक शिक्के हे सेपरेट ठेवून त्याला फोल्डर करून जे नाणं आपल्याला दहा रुपयाचे चाळीस रुपये मिळवून देऊ शकतं ते वेगळी ठेवली पाहिजेत. या ठिकाणी ही सर्व नाणी आपण चेक केलेली आहेत. हे पाच रुपयाचं स्मारक नाणं त्याची एन सी कंडिशनमध्ये तीस ते चाळीस रुपयाला आहे. हे नाणं हे समजा कॉमन आहे, हे दहा रुपये देखील कॉमन आहे, त्याचं काही एवढंही नाही. तर अशा पद्धतीने या ठिकाणी आपण हा व्हिडिओ पाहिला, याच्यातून आपल्या लक्षात आलं असेल की ही जी सर्व नाणी आहेत हे सर्व नाणीमधून आपल्याला साल व मिंट मार्क पाहणे आणि त्यानुसार कलेक्शन करणं गरजेचं आहे. एवढीच आहेत का आपल्याकडे सध्या तरी?
फार एवढीच.
हां, तर ते राहुरीहून आपल्याला त्यांनी भेट दिली, आपलं कलेक्शन त्यांचं कलेक्शन त्यांनी मला दाखवलं, किमती नाणी कशी ठेवायची, त्याचबरोबर ती कशी ओळखायची, त्याच्यासाठी भिंग कसं घ्यायचं, अशा बारीक सारीक गोष्टी मी व्हिडिओच्या बाहेर त्यांना भरपूर सांगितलेल्या आहेत. आता हे जे आपण त्यांना माहिती सांगितली त्याबद्दल आपण त्यांच्याकडून त्यांच्या प्रतिक्रिया दोघांकडूनही समजून घेऊयात. सुरुवातीला राजेंद्र भाऊ भाऊराव सौदागर यांना मी विचारतो की जी मी तुम्हाला आता माहिती सांगितली ती तुम्हाला कशी वाटली?
हो हो, एकदम आनंदाची वाटली आणि मस्त, म्हणजे एकदम खरी खरी माहिती वाटली एकदम. ज्यांनी जे मानतलं होते ते खा सांगून टाकलं आपल्यास.
त्याचबरोबर दादा दुधाडे आहेत, आपलं कॅमेऱ्याकडे पाहून सांगा की मी जी माहिती सांगतो त्याच्यामध्ये काही चुकीचं किंवा फ्रॉड वगैरे काय आहे का?
काही नाही, काहीच
अं, सर, याच्या माध्यमातून आम्हाला असं ऐकायला मिळालं का बा इथं काही डुप्लिकेटपणा नाही आहे आणि जे काही तुम्ही आमच्याकडून जे कॉईन घेणार आहेत किंवा आम्ही तुम्हाला देणार आहेत त्याची तुम्ही योग्य किंमत आम्हाला देणार आहे. म्हणजे याच्यामध्ये काही डुप्लिकेटपणा नाही किंवा कुठे फसवेगिरी नाही, काय नाही, काय नाही, असं आम्हाला याच्यातून जाणून येतं
असं जाणवतं बा.
धन्यवाद.
असं.
तर आपण पाहू शकता, मला एक कमेंट्स आली होती की सर तुम्ही पुस्तकात पाहून किमती का सांगता, तर त्याचं कारण असं आहे, लोक आज लाखो अव्वाच्या सव्वा किमती सांगून लाखो रुपये सांगून लोकांना गंडवण्याचं फसवण्याचं काम करतात. मी एक शिक्षक आहे, आज ही गोष्ट मी तरी करू शकत नाही. मला फक्त लोकांना दोन रुपये नाही मिळाले तरी चालतील, परंतु त्यांना फसू द्यायचं नाही हे माझं प्रामाणिक मत आहे. त्यांनाही माझी माहिती खरं आवडली, त्यांना म्हणजे त्यांनी तुम्हाला समोरासमोर कमेंट्स दिलेले आहे. तर मित्रांनो, कृपया कोणाला फसू नका आणि तुम्हीही फसू नका. के के कॉइन कलेक्टरवर या चॅनलवरती असंच प्रेम राहू द्या. धन्यवाद.